आत्ता आपण ऐकणार आहात प्रवीण दवणे लिखित पुन्हा एक कोरी सांज, Anupama Takmoge यांच्या आवाजात. सारा भूतकाळ बंद केल्यासारखा अमृतानं दरवाजा बंद केला आणि त्या संभ्रमित एकाकीपणात ती डोळे मिटून पडून राहिली. तिला आता इतकीशीही चाहूल नको होती. स्वतःत आणि वर्तमानात तिला आता खिडकीबाहेरच्या रक्तगर्द जास्वंदीच्या डहाळीचीही आठवण नको होती. हिरव्यागार फांदीला फुटलेली, पानांचीही कातर कातर हुरहुर जपणारी आणि आत जपलेले दबलेले सारे कड झपकन बाहेर ओतल्यासारखी लाल भडक पाकळीतून फुलणारी जास्वंदी. जास्वंदी आपल्यासारखीच तुरेदार, मिरवणारी, पण सुगंध नसणारी. तिला वाटलं आपण जुई असतो तरी चाललं असतं. फुलता फुलता मावळलो असतो तरी टिंबा एवढा का होईना उन्मादक पण उत्कट सुगंध देत या जगातून गेलो असतो. मग आपण हेमाला जुई का होऊ देत नाही? तिनं सुद्धा आपल्यासारखं जास्वंदीच व्हावं असं का वाटतं आपल्याला? एक आई असूनही लेकीबद्दलच्या पझेसिव्हनेसमुळे आपण इतक्या टोकाला गेलो का? आपल्याशी मांडलेला डाव पूर्ण न खेळताच निघून गेलेल्या शंतनूनं एक प्यादं म्हणून हेमाला वापरलं का? शेवटी घडलं ते शंतनूच्या मनासारखंच. आतल्या कोलाहलानं तिला स्वतःचाच स्वर कुठला ते कळेना. निषादच्या आणि हेमाच्या वाढत्या मैत्रीची कुणकुण तिला केव्हाच लागली होती. मुलगी प्रेमात पडली याचा आनंद जसा तिला झाला होता, त्याचबरोबर आताही त्याच्याशी लग्न बिग्न करण्याची मिडल क्लास ऑर्थोडॉक्स स्वप्न बघू लागली आहे की काय, याचंच तिला टेन्शन आलं. त्यातूनच अनपेक्षितपणे कालचा स्फोट झाला. ऑफिसला म्हणून घराबाहेर पडलेल्या हेमानं काही मिनिटात निषादला घरी घेऊन येणं आणि पुढे आपल्याच दडलेल्या अनोळखी भासणाऱ्या आक्रमक अमृतानं निषादशी अपमानास्पद वागणं, सारच बेछूट. पण असं घडलं तरी कसं? नंतरची आपली दुबळी असहाय्यता, ते स्वतःलाच शरण जाणं पण हार न मानणं, हेमाचं निषादच्या मागे please.
Sample complete. Ready to continue?